भांडेकर रोड आहे, लेन नंबर तीन, लेन नंबर तीन मध्ये आहे.
हो बोला.
लेन नंबर तीन.
Thank you भाऊ.
आता अलीकडेच काय भूमिका आहे, तुम्ही आंदोलन करताय?
सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि वंचित बहुजन युवा आघाडीने हे आंदोलन पुकारलेलं आहे. मागील तीन दिवसापूर्वी विरोधी पक्षनेते Rahul gandhi यांनी अमेरिकेतील वॉशिंग्टन या ठिकाणी जॉर्ज टाउनच्या विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना म्हटलं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर we will be crashing the reservation, we will be scrapping the reservation, हे वाक्य त्यांचं आहे. आता या तज्ज्ञांना या वाक्याचा अर्थ कृपया कळून घ्यावा की we will be crashing the reservation काय होतं. आणि ह्या वाक्यानुसारच ऑलरेडी या ठिकाणी महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट जे या ठिकाणचे महाराष्ट्रातले आहेत, मग ते असीमजी सरोदे असतील किंवा निखिलजी वागळे असतील, यांनी त्यांना महाविकास आघाडीचा प्रचार करताना राज्यघटना वाचवण्यासाठी मतं द्या असा आग्रह केला. पॉलिटिकली स्टेजवर जाऊन मतं मागितलीत आणि राज्यघटना वाचवण्यासाठी मतं मागितली आणि आता राज्यघटनेचं उल्लंघन करण्याचा हे स्वतःच प्रयत्न करतात. तर तो प्रयत्न काँग्रेसनी आपण पाहिलं असेल की एक ऑगस्टला आमच्या आंदोलनाचं स्वरूप असं आहे की ॲडव्होकेट असीम सरोदे हे जे महाविकास आघाडीचे मागच्या लोकसभेमध्ये जे पेईंग गेस्ट म्हणून यांनी प्रचार केला, त्यांनी Rahul gandhi यांनी भारतातील जनतेची आरक्षणवाद्यांची माफी मागावी असं एक आमचं म्हणणं आहे.
तुमच्या आंदोलनाचं स्वरूप काय आंदोलन?
आणि दुसरं म्हणणं म्हणजे असं आहे की यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी Rahul gandhi यांच्या या we will be scrapping the reservation, आता कसं खाजगी ऑफिस आहे वगैरे सांगतात, असं चालणार नाही ना.
बर, तर अशी सगळी परिस्थिती जी आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळते.
असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. वंचित बहुजन आघाडीचा. जवाब दो, जवाब दो. Rahul gandhi नी माफी मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. Rahul gandhi यांनी माफी मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो. असीम सरोदे जवाब दो, जवाब दो, जवाब दो.
वंचित बहुजन आघाडीचा डॉक्टर Balasaheb ambeskar संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
नेते Balasaheb ambeskar आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जवाब दो, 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 जवाब दो. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा
असीम सरोदे जवाब दो, अरे असीम सरोदे जवाब दो, अरे असीम सरोदे जवाब दो, असीम सरोदे जवाब दो.
Rahul gandhi यांनी माफी, Rahul gandhi यांनी माफी, Rahul gandhi यांनी माफी. सरोदे
जवाब दो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. Balasaheb ambeskar संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. Balasaheb ambeskar संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
असीम सरोदे जवाब दो, अरे असीम सरोदे जवाब दो, अरे असीम सरोदे जवाब दो,
जवाब तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
बात तो तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
बात तो तुमको करनी होगी,
करनी होगी, करनी होगी.
आरक्षणवाद्यांना फसवणाऱ्या असीम सरोदेचं करायचं काय? आरक्षणवाद्यांना फसवणाऱ्या असीम सरोदेचं करायचं काय? असीम सरोदेंनी माफी मागितलीच पाहिजे. Rahul गांधींनी माफी मागितलीच पाहिजे,
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
Rahul गांधींनी आरक्षणवाद्यांची माफी मागितलीच पाहिजे,
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचीत बहुजन आघाडीचा.
विजय असो.
Balasaheb ambeskar संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे काँग्रेसच्या दलालाचं करायचं काय?
आरक्षण आमच्या बाप हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नेते Balasaheb ambeskar सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा, वंचित बहुजन युवा आघाडीचा.
अरे काँग्रेसच्या दलालाचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? करायचं काय?
अरे असीम सरोदेचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे असीम सरोदे होश में! होश में आओ, होश में आओ! अरे असीम सरोदे होश में! होश में आओ, होश में आओ! अरे Rahul gandhi होश में! अरे असीम सरोदेचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालांचं करायचं काय? अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असीम सरोदे होश में! अरे असीम सरोदे होश में! अरे काँग्रेसच्या दलालाचं करायचं काय? अरे असीम सरोदेचं करायचं काय? अरे काँग्रेसच्या दलालाचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय? अरे असीम सरोदेचं करायचं काय? असीम सरोदे मुर्दाबाद.
Rahul gandhi जवाब दो. एक मिनिट, एक मिनिट. वंचित बहुजन युवा आघाडी त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन होते. मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील, निखिल वागळे असतील, यांनी पेईंग गेस्ट म्हणून जी भूमिका निभावली आणि राज्यघटना वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान द्या अशा प्रकारे लोकांची फसवणूक करून मतदान घेतलं. त्याच्यानंतर आता एक तीन दिवसापूर्वी Rahul gandhi हे अमेरिकेतील वॉशिंग्टन या विद्यापीठामध्ये, जॉर्ज टाउन नावाच्या विद्यापीठामध्ये एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना असं म्हणतात की आम्ही सत्तेत आल्यानंतर We will be scrapping the reservation. This is the note of the Rahul Gandhi. What is the meaning of this? या वाक्याचा अर्थ हा आपल्याला समजला पाहिजे की आम्ही सत्तेत आल्यानंतर या ठिकाणचं भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल पंधरा चार सोळा चार मधलं आरक्षण आम्ही संपवू, अशा प्रकारची भूमिका जर काँग्रेसचे Rahul gandhi घेत असतील तर त्याच भूमिकेला अनुसरून एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी आणि एस टीचं आरक्षण हे क्रिमिलियर त्या ठिकाणी लागू केलं आणि उपवर्गीकरण केलं.
साहेब, राहुल गांधीच्या वाक्याचा विपर्यास केला जातोय असं सांगितलं जातं.
राहुल मी मी हे वाक्य सांगतो, मग पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे, ते युट्यूबला वाक्य उपलब्ध आहे.
नाही नाही,
राहुल गांधीच्या प्र-, एका प्रश्नाला Rahul gandhi असं म्हणतात, आम्ही when we will come to the party, party will come to the in the centre, that time R reservation we will be crashing or scrapping. या स्क्रॅपिंगचा अर्थ हाच होतो की आम्ही सत्तेत आल्यानंतर आरक्षण संपवू. आरक्षण संपवू असं म्हणणाऱ्या व्यक्तीचं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. म्हणून ॲडव्होकेट असीम सरोदे यांना आमची मागणी आहे की त्यांनी हे जे Rahul gandhi यांनी वाक्य वापरलेलं आहे त्यांनी या राहुल गांधीच्या वाक्याचा ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी निषेध व्यक्त करावा आणि Rahul gandhi यांना देशातील सगळ्या नागरिकांची, मतदारांची, आरक्षणवाद्यांची, एस सी एस टी ओबीसींची जाहीर माफी मागावी असं असीम सरोदे यांनी सांगावं, ही आमची मागणी आहे.
बरं, राहुल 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 गांधींचं राहुल गांधींचं जे वाक्य आहे की ती समानता आली, सामाजिक न्याय आला, नंतर आम्ही आरक्षण रद्द करू,
Rahul gandhi काय बोलले?
बर,
असं त्यांच्या वाक्यात पुढे
नाही,
हे हे ऐका,
म्हटलेलं आहे.
ऐका ऐका, पूर्ण ऐका, पूर्ण प्रश्न ऐका की काय झालं, अर्धवट माहिती बाहेर येते असं त्यांचं म्हणणं आहे.
हा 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 हो हो
एकूण जर त्याच्या अगोदर जर तुम्ही ऐकला तर समानता आली सगळ्या विषयानंतरचं त्यांचं वाक्य असं म्हणलं जातं.
असं जर त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पंडितजी नेहरू, पंडितजी जवाहरलाल नेहरू यांचं एकोणीसशे एकसष्ट सालचं वाक्य वाचावं, एकोणीसशे पंच्याऐंशी सालचं राजीव गांधींचं वाक्य वाचावं. त्यांचे दोन्ही वाक्य हे आजच्या राजीव गांधी, आजच्या Rahul gandhi यांच्या वाक्याशी समर्पक आहेत की आम्ही सत्तेत आल्यावर आरक्षण संपू. असं जर त्यांचं म्हणणं असेल की समानता आल्यावर, सामाजिक सलोखा वाढल्यावर आम्ही आणू, तर मागील सत्तर वर्ष काँग्रेसची सत्ता होती तेव्हा आपण काय झोपले होते का? मागच्या सत्तर वर्षामध्ये तुम्हाला काँग्रेसची सत्ता असताना सामाजिक समतोल राखता तुम्हाला आला नाही. हा सामाजिक समतोल तुम्ही कधीच राखू शकत नाही. जे तुमच्या पोटात होतं ते तुमच्या ओठात आलेलं आहे. जे पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं, जे राजीव गांधींनी सांगितलं, त्याचीच रेष आरक्षण संपवण्याची हे तुम्ही ओढताय आणि त्या आरक्षण संपवण्याचं समर्थन हे ॲडव्होकेट असीम सरोदे असतील किंवा निखिल वागळे असतील, हे जे महाविकास आघाडीचे पेईंग गेस्ट आहेत, हे त्यांची रेग ओढत असं आमचं म्हणणं आहे.
बरं, काँग्रेसचे शहरात काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे या ठिकाणी होते, त्यांनी बाईट दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे तुमचं आंदोलन हे भाजप पुरस्कृत आहे. काल भाजपने राज्यभर आंदोलन केलं आणि आज तुम्ही करायला लागलेला आहात. भाजपच्या सांगण्यावरून तुम्ही आंदोलन करता.
आमच्या ॲडव्होकेट Balasaheb ambeskar दिलं, आरक्षण दबवण्याचा प्रयत्न केला, तेच आता बीजेपी पण करत आहे. आम्ही बीजेपीच्या पण विरोधात असू, हे पण आम्ही सांगतो. या देशातला कोणताही पक्ष असेल, कोणताही नेता असेल, तो आरक्षणाच्या विरोधात जर बोलत असेल तर आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावरची लढाई रस्त्यावरची लढाई लढू.
हे पण सांगतो. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाच्या क्रिमिनलच्या विरोधामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. कोणताही पक्ष असेल आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत असेल तर वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन युवा आघाडी असेल, महिला आघाडी असेल, वंचित बहुजन टीम ही थांबणार नाही. रस्त्यावर उतरून आरक्षणवाद्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही निभावू.
तुम्ही भाजप भाजपचा भाजपचाही आता निषेध केला, पण भाजपचे खासदार बरेच नेते लोकसभेच्या आधी म्हणत होते की चारशे पार जायचंय, घटना बदलायची, त्यावेळेस तुम्ही कुठं आंदोलन करताना दिसला नाही.
घटना बदलायची.
एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीने एक नरेटिव्ह सेट केला होता. नरेटिव्ह सेट आता आता आता
नाही नाही, हेगडे हेगडे
तुम्ही का
आमच्या आर
हेगडे हेगडे हेगडेंचा
आंदोलन तुम्ही आंदोलन का नाही केलं त्यावेळेस?
एस एस हे बघा, नाही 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 आमच्या याच्या आधी ज्या ज्या लोकांनी आरक्षण संपवण्याची भाषा केली, मग ते आर एस एस असेल किंवा बीजेपी असेल, कोणी असेल, आमच्या आंदोलन रेकॉर्डला आहेत, आपण कृपया ते बघावे.
असं विचार, कोणाच्या कोणाच्या घरासमोर आंदोलन केलं तुम्ही सांगा त्यावेळेस.
हेगडेंच्या
अनेकांच्या अनंत हेगडेवारांनी जेव्हा बोलले तेव्हा महाराष्ट्रामध्ये
तुम्ही कुठे पुण्यात कोणाच्या भाजपच्या नेत्याच्या आंदोलन?
आता आंदोलन ते याच्यात केलेत ना, आम्ही संपूर्ण पुणे शहरामध्ये आंदोलन झालेले आहेत.
नाही नाही नाही.
नाही, त्यांनी जाहीरपणे घटना बदलण्याची घोषणा केली तुम्ही.
आता आम्ही आता आम्ही असा इशारा देतोय, आता जाहीरपणे आता आम्ही असा इशारा देतोय की कोणताही पक्ष कोणताही पक्ष आरक्षणवाद्याच्या विरोधात भूमिका घेत असेल तर आम्ही त्यांच्या इथून पुढच्या काळात घरावर सुद्धा आंदोलन घेऊन जाऊ आणि त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे पण आपल्या माध्यमातून आश्वासन देतोय आम्ही.
आपलं नाव काय म्हणता?
मी ॲडव्होकेट अरविंद तायडे, वंचित बहुजन आघाडी पुणे शहर अध्यक्ष.
काँग्रेस भाजप एक है,
हा, अच्छा.
काँग्रेस भाजप एक है, काँग्रेस भाजप एक है.
त्याबद्दल माफी मागतो.